सिंधुदुर्ग येथील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी कोसळला. या घटनेनंतर राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मूक आंदोलन करण्यात आले. त्याच ठिकाणी शिवरायांचं भव्य स्मारक करण्याची मागणी संपूर्ण देशभरात करण्यात येत आहे. यावेळी सुभाष गायकवाड, मनोज नायर, माया कटारिया, ब्रह्मा माळी, जे सी कटारिया, शरद गवळी, अर्जुन नायर यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अ, राजकोट किल्ल्यावर असणारा तो एक दुर्घटना दुर्घटनाग्रस्त झाला. तर या घटनेचा कुठेतरी निषेध करावा म्हणून आम्ही या आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार आज हे आंदोलन घेतलं. हे आंदोलन आमचं मूक आंदोलन होतं. या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे, जे कोणी दोषी आढळतील, मग ते शिल्पकार असतील किंवा ते संबंधित विभागाचे पदाधि अधिकारी असतील, त्यांनी ते प्रोटोकॉल खरंच मान पाय पाळलेत का, किंवा त्या सर्व ज्या क्रायटेरिया आहेत स्टॅच्यूसाठी उभारण्यासाठी ते सर्व त्याचं पालन झालं आहे का, याची तपासणी योग्यरित्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून व्हावी आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांना कडक एक प्रकारे मोठी कारवाई त्यांच्यात करण्यात यावी. हा एक आमचा प्रमुख मागणी असणार आहे. दुसरी मागणी आमची आहे का, जे तिथं दुर्घटना झाल्यानंतर जे काही आता शेत झालेले आहेत ते ठीक आहे, पण याच्यानंतर तिथं जो छत्रपती शिवाजी महाराजांचं जे येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पुनर्प्रस्थापित तिथला आपला अश्वरूढ पुतळ्याचं व्हावं आणि ते करत असताना सर्व प्रोटोकॉल आणि एखादा सिव्हिल इंजिनियर चांगल्या प्रकारचं घ्यावं. कारण आम्हाला आता अशी माहिती मिळते का हे पुतळा हा जो उभा केला गेला होता तो बत्तीस फुटी होता आणि एक नियमावली आहे का पंधरा फुटाच्या वरती तुम्ही जर कुठे अश्वरूढ पुतळ्याचं करत असाल काम तर त्याच्याकरता सिव्हिल इंजिनियर लागतो आणि हे कुठे घेण्यात आलं नव्हतं असं त्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या गोष्टीकडे कानाडोळा केला. तर या गोष्टीचा कुठेतरी पुढच्या वेळी घडू नये आणि योग्यरित्या ते सर्व काही पा क्रायटेरियाज पा पालन करून लवकरात लवकर ल- हे अ, अश्वरूढ पुतळ्याचं काम पूर्ण व्हावं, जेणेकरून महाराष्ट्रातल्या या तेरा कोटी जनतेचं महाराजांप्रती असणारं प्रेम आणि आपला हा महाराष्ट्र हा शिवभक्तांचा महाराष्ट्र आहे याचं उदाहरण आपण लवकरात लवकर द्यावं, हीच एक विनंती आमची. त्या लोकांनाही विनंती आहे का झालेल्या घटनाचा आपण ज्या पद्धतीने त्याच्यावर म्युझिक टाकून किंवा काही करून आपण त्याचा जो प्रसार केला तो ठीक आहे, तुमच्या भावना प्रकट करण्याचा एक प्रकार होता, पण इथून पुढे ते तसं करू नका. कारण महाराष्ट्र हे ही ओळख महाराष्ट्राची ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजचा महाराष्ट्र म्हणून आहे. तर अशा प्रकारे कुठेतरी आपण लोकांच्या भावना वेगळ्या प्रकारे दुखावतोय आणि त्याचा त्रासही खूप मनाला वेदनाही होतात. तर या गोष्टीचाही माझ्या स आपल्या माध्यमातून सर्व बांधवांना पण विनंती आहे का इथून पुढे या प्रकारे आपण तो व्हिडिओ प्लीज व्हायरल करू नका, ही नम्र विनंती आहे आपल्या सर्वांना.